मी ईश्वरी.
नमस्कार, मी कल्याणी.
आजच्या या मुलाखती कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्र, आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे दोन ताई उपस्थित आहेत. एका ताईचं नाव आहे अल्फिया आणि दुसऱ्या ताईचं नाव आहे हिना. तर मी सर्वप्रथम प्रश्न विचारणार आहे हिना ताईला. ताई, तू तुझा थोडक्यात परिचय करून दे.
नमस्कार, माझे नाव हिना आहे. मी नूतन कन्या ह्या शाळेत शिकते.
तर मी अल्फिया ताईला प्रश्न विचारते. ताई, तू मला तुझा परिचय करून दे बरं.
माझं नाव अल्फिया. मी नूतन कन्या प्रशाला या शाळेत शिकते, आठवी.
ताई, तुझ्या कुटुंबामध्ये कोण कोण राहतं?
माझ्या कुटुंबामध्ये मी, काका आणि काकी आणि बहीण राहते.
अल्फिया ताई, तुझ्या पण कुटुंबामध्ये कोण कोण राहतं? म्हणजे इथे नाही बरं का, जसे की तुझी आजी असेल तिकडे गावाकडे.
आजी, माझे काका काकी, माझी आजी, माझी बहीण, भाऊ हे राहते.
ताई, तुम्ही दोघी एकाच घरातले असल्याने तुम्हाला आजी सुद्धा एकच असेल. तसं माझी आजी ना फार खराब आहे. ती कधी कधी मला रागवते आणि मारते सुद्धा. तशी तुमची आजी तुम्हाला कधी मारते का?
नाही. नाही.
माझी आजी तर मला लाड करते, मारत नाही, काही नाही.
ताई, तुमच्या शाळेमध्ये काही उपक्रम जर राबवत असतील तर आम्हाला त्या उपक्रमाची माहिती सांग बरं.
राबवत नाही, पर कधी कधी राबवतात. शाळेत एखादा असंच उपक्रम राबवतात, जसे की क्रीडा, फुगडी, हे सगळे उपक्रम राबवतात.
तुझं पहिलीचं शिक्षण कोणत्या शाळेत झाले?
माझ्या पहिलीचं शिक्षण गावाकडे झाले, शेगाव.
ताई, जसं की प्रत्येक मुलाच्या आईवडिलांना वाटतं की आपलं बाळ काही ना काही व्हावं, जसं की त्यांचं पण आपल्यासाठी एक स्वप्न असतं. तसंही माझ्या आईवडिलांचं हे स्वप्न आहे की मी डॉक्टर बनावं. तर ताई, मला असं वाटतं की तुझं स्वतःचं किंवा तुझ्या आईवडिलांचं काही स्वप्न आहे का तुझ्या बाबतीत?
आहे, टीचर बनणं आणि टीचर बनून मला मोठं होऊन मला टीचर बनायचं आहे. खूप अभ्यास करायचा प्रयत्न पण करायचा आहे.
मला मोठे होऊन शिक्षक बनायचे. मी आत्तापासूनच अभ्यासाचा खूप प्रयत्न करायले.
वा ताई, खूप छान. तुमच्या दोघांचंही स्वप्न पाहून आम्हाला फार आनंद झाला की तुम्हाला दोघांनाही शिक्षक व्हायचं आहे. पण ताई, तुम्हाला शिक्षकच का व्हायचं आहे?
मला शिक्षक व्हायचे का तर माझे काका पण शिक्षक आहेत. त्यांच्याकडे बघूनच मला असं वाटतं की मी पण मोठे होऊन शिक्षिका व्हावा.
मला शिक्षक का व्हावं असं वाटतं आहे, कारण आमच्या शाळेतले शिक्षक, माझे पप्पा यांना बघून मला पण शिक्षक व्हावं असं वाटतं आहे.
ताई, आपण जेव्हा शिक्षण घेत असतो तेव्हा आपल्याला वेगवेगळे विषय असतात, तेव्हा आपल्याला काही विषयांची भीती पण वाटते आणि काही विषय त्यातल्या त्यात आवडतातच. तर ताई, मला सांग बरं की तुला कोणता विषय आवडतो?
मला माझा आवडता विषय आहे मराठी. मराठी हा माझा आवडता विषय आहे, कारण मला मराठीमध्ये प्रश्न हे धडा वाचल्यावर मला प्रश्न समजतात, ते लगेच पाठ होतात आणि पाठ झाल्यावर लगेच ध्यान पण राहतात, म्हणून परीक्षेत लिहिता पण येतात.
हिना ताई, तुला पण सांग बरं, तुला कोणता विषय आवडतो?
मला इतिहास हा विषय खूप आवडतो, कारण त्यात मागच्या पिढीमधले सगळं काही समजतं. शिवाजी महाराजांविषयी सगळं काही समजून जाते.
वा ताई, आम्ही थोडे तुम्हाला लहान प्रश्न विचारले आणि तुमच्याशी चर्चा करत असताना अल्फिया ताई, मला कळालं की तू संगीत शिकत आहेस, तर तुला संगीत म्हणजे आवडतं का आणि त्याचं शिक्षण तू कशा पद्धतीने घेत आहेस?
मला संगीत हे शिक्षण आवडतं. माझ्या पप्पांनी मला लावलेलं आहे, कारण मला ते खूप आवडतं. त्याच्यामुळे अलंकार हे वगैरे घेतात. अलंकार म्हणजे सा रे ग म प ध नि सा हे त्याच्यामध्ये घेतात. पेटी वगैरे, तबला हे वाजवतात आणि तबला जर ते आपल्याला वाजवता आले तर आपल्यामध्ये म्हणजे ते आपल्याला ते वाजवतात हळूहळू, आपण ते शिकतो.
अरे वा, खूपच छान. मला फार आवडलं तू संगीत शिक्षण घेत आहेस म्हणून. मला पण संगीत फार आवडतं. तर ताई, आता संगीताची गोष्ट निघालीच आहे तर मला तुझं एखादं गाणं म्हणून दाखव बरं की जो तुला खूप आवडतो.
हे सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा.
ए मेरे वतन के लोगों, ज़रा आँखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी ज़रा याद करो कुर्बानी. ए मैं तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी ज़रा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आज़ादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीर पे धर कर माता वो.
अरे वा, किती छान. ताई, तू जेव्हा गाणं म्हणत होती ना तेव्हा मला वाटत होतं की मी हिमालयमध्येच गेली आहे, प्रत्यक्ष मी त्या सैन्यांना पाहत आहे. आणि ताई, तू जे गाणं म्हणलीस ना ते लता मंगेशकरांचंच आहे ना? मला तो गाणं खूप आवडतो. तसंच हिना ताई, तुझा एखादा छंद आहे का? जसं की मी.
हो आहे माझा छंद, मला वाचायला आवडते.
अरे वा, खूपच छान. मला सुद्धा वाचायला खूप आवडतं. ताई, जसं की माझं आवडतं पुस्तक नदिष्ट आहे, तसं तुझं आवडतं पुस्तक कोणतं आहे?
माझं आवडतं पुस्तक आहे तेनालीरामच्या गोष्टी.
ताई, आता एक वेगळा प्रश्न, म्हणजे सोपा ना. तुम्ही जेव्हापासून सकाळपासून आलात तेव्हा आम्ही तुम्हाला म्हणजे आमच्या डोक्यात एकच प्रश्न चालू आहे की जे तुम्ही हे बांधलंय ते कशासाठी बांधलंय आणि आमच्यामध्ये तर तसं कुणी बांधत नाही.
कारण आम्ही जे बांधतो हे दुपट्टा आहे. समाजात जे लोक जे कोणी असेल ते आमच्याकडे बघू नये, वाईट नजरेने बघू नये, त्यामुळे आम्ही दुपट्टा बांधतो आणि म्हणून दुपट्टा बांधतो आणि सगळं पॅक करून आम्ही कुठेही शाळेत जायचं असेल, ट्युशनला जायचं असेल तर पॅक करून जातो.
वा ताई, खूप छान. मला तू कल्याणीने विचारलेला जो आमच्या मनात प्रश्न होता तो मला तुझ्याकडून समजला. ताई, मला एक कळत नाही, मी जेव्हा या समाजामध्ये वावरते, या जगामध्ये वावरते, तेव्हा मला अशा काही महिला दिसतात की जे बुरखा घालतात आणि तो काळ्या कलरचा असतो. हा प्रश्न जेव्हा आम्ही not without my daughter हा वाचत होतो तेव्हापासून हा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे आणि मला अशी कोणती तरी मुलगी हवी होती ज्याला मी हा प्रश्न विचारू शकेल. त्यामध्ये बेटी नावाची बेटी नावाची महिला असते आणि ती फारसं म्हणजे मुस्लिम समाजाची नसता अमेरिकेतली होती आणि तिला तो बुरखा घालावासा वाटत नव्हता. पण ताई, बुरखा हा काळाच काळाच कलरचा का असतो, जो उष्णता शोषून घेतो? तर तुम्हाला दिवसभर त्रास होत नसतो का?
त्रास होत नाही, पर गरमी होते. दिवसभर आम्ही शाळेत असतो आणि शाळेत शिकवताना आम्हाला इतकी गरमी होत नाही, पण फक्त छान वाटतं बुरख्यामध्ये. आम्ही लहान म्हणजे आमच्या अल्लानंच आम्हाला हे बुरखा घालायला सांगितलं आहे. शास्त्रज्ञानं वरतून बुरखा घालायला सांगितलं आहे. हे सगळं आम्ही आमच्या अल्लाने सांगितलं आहे आम्हाला करायला. लोकांची गंदी नजर आमच्यावर पडावं नाही म्हणून आम्ही पॅक राहतो, काळ्या काळ्या बुरखामध्ये पॅक राहतो.
ताई, जसं की आम्ही देवाच्या मंदिरात जाऊन पूजा करतो आणि आमच्यामधल्याच काही आजी असतात किंवा मग आमच्या आई किंवा आम्ही सुद्धा देवासाठी उपवास धरतो, आमची प्रार्थना पूर्ण व्हावी म्हणून आम्ही उपवास धरतो. तसं तुम्ही काय करता?
आम्ही नमाज पडताना आमच्या अल्लाला दुवा मागतो आणि रोज उपवास धरतो आणि उपवासमध्ये आम्ही जेवण करत नाही, काही नाही. आणि रात्री 4 वाजता मध्यरात्रीमध्ये जेवण करतो आणि सकाळपासून तर रात्री 4 वाजेपर्यंत उपवास धरतो.
तुझा हा उत्तर ऐकून मला खूप आनंद झाला ताई. तसंच आमच्या समाजामध्ये आम्ही 33 कोटी देव साजरे करतो. तर ताई, तुमच्या समाजामध्ये असे किती देव तुम्ही साजरे करता?
आमच्या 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 धर्मामध्ये आम्ही अल्लाची पूजा करतो आणि आमच्या धर्मामध्ये आम्ही नमाज, कुराण ते पढतो.
जसं तुमच्यामध्ये महादेव शंकर तसं असते, तर आमच्यात एकच असतो, तो म्हणजे अल्लाह असतो. कुठं गेलं तरी देव एकच असतो.
ताई, मला अजून एक प्रश्न पडलाय की आम्ही ज्या पण मुली आहोत किंवा मुलं पण आहोत, ते आम्ही सर्व गंध किंवा टिकल्या लावतो, तर तुम्हा दोघीच्याही डोक्यावर काही नाही, तर त्याचं काही खास आहे का?
आणि तुमच्या धर्मात जसे कुंकू लावतात, तसे आमच्या धर्मात कुंकू लावत नाही. तुमच्या धर्मात जसे राहतात तुम्ही, जसे आमच्या धर्मात काय नमाज ते पडतात, तुमच्या धर्मात तुम्ही देव ते देवाची पूजा करतात, तसं आमच्या धर्मात आम्ही कुराण ते पढतो.
खूप छान ताई, आम्ही जे काही प्रश्न विचारले त्याचे तुम्ही फार छान उत्तरं दिले. आणि ताई, तुम्हाला एक सांगू इच्छिते की आम्ही जेव्हापासून not without my daughter हा पुस्तक वाचून पूर्ण केला होता तेव्हापासून आमच्या डोक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न होते आणि तुम्ही त्याचे फार छान उत्तरं दिले, म्हणून मी तुमचे आभार मानते. मित्रांनो, इथे काही जाती आणि धर्म याच्यावरील प्रश्न नव्हते. मित्रांनो, आपल्याला फक्त आपल्या डोक्यामध्ये काही वेगवेगळे प्रश्न पडले होते, त्याचे उत्तरं आपण त्या दोघींकडूनही मिळवून घेतले. आपला हा भारत देश वेगवेगळ्या जाती धर्मांनी नटलेला आहे आणि आपण एकमेकांचा सन्मानही करतो. म्हणून इथे काही जाती आणि धर्म यावरील प्रश्न नव्हते, फक्त आपल्या डोक्यामधील काही वेगवेगळे प्रश्न आले होते. जसे की त्या टिकल्याचं असो किंवा आपण बुरखाचं असो, तसे वेगवेगळे प्रश्न आले होते आणि आज आपल्याला त्यांचे उत्तरही मिळाले. म्हणून ताई, तुम्ही त्यांचे फार छान उत्तर दिलात, म्हणून मी तुम्हा दोघींचेही फार फार आभार मानते. धन्यवाद.